मित्रांनो नमस्कार. विक्रीसाठी आहे टॉप क्वालिटी बीटल दोन शेळ्या, एक गावरान बोकड आणि एक कोटा बोकड. पाटील गोट फार्म, रेठरे बुद्रुक, तालुका कराड, जिल्हा सातारा या ठिकाणी सर्व तुम्हाला दाखवणार आहे. कुणाला खरेदी करायचे असल्यास किंवा अधिक माहिती पाहिजे असल्यास स्क्रीनवरील या नंबरवर संपर्क करायचा आहे. हे पहा, सुरुवातीला या दोन बीटल शेळ्या पहा. यातली उजवीकडील सहा दातावर दीड महिने गाभण, उंची छत्तीस इंच आणि डावीकडील आठ दातावर खाली आहे, उंची पस्तीस, दोन लिटर दूध चालू. पाहू शकता आपण टॉप क्वालिटी, कानाची लांबी, Roman nose, body structure, body length एकदम टॉप क्वालिटीमध्ये. डावीकडील आठ दातावर उंची पस्तीस, दोन लिटर दूध चालू. उजवीकडील सहा दातावर दीड महिने गाभण, उंची छत्तीस इंच. आणि दोन बोकडामधला हा एक बोकड पूर्ण ब्लॅक कोटा, सहा दातावर ऐंशी ते पंच्याऐंशी किलो वजन. आणि अजून एक बोकड आहे तो मित्रांनो गावरान, तो सहा दातावर सत्तर ते पंच्याहत्तर किलो वजन आहे त्याचं, तोही तुम्हाला दाखवतो. हा कोटा आहे सहा दातावर ऐंशी ते पंच्याऐंशी किलो वजन आणि हा गावरान सहा दातावर सत्तर ते पंच्याहत्तर किलो वजन. मित्रांनो बकरीदसाठी बोकड आपल्याला पाटील गोट फार्मवर उपलब्ध आहेत, तर संपर्क नक्की करायचा आहे कुणाला खरेदी करायचं असल्यास किंवा अधिक माहिती पाहिजे असल्यास. धन्यवाद.